सर्वांना. तर चला आता बघा, टोळीवर चालली होती मी. आरती जाणार आहे ना आज तिकडं डिलेवरीला, गावाला चालली कन्नूरला. मामा आल्यात न्यायला, मग चालल्या ती तिथं. आता मग फडात होतो आम्ही. मग मी पण घरी चालली होती कोपटावर आणि कोपटावर मग आडवा आले मला वाटत गाठ पडले. मग तिथं शेळ्या बांधल्या दादा त्यांच्या इथं तिकडं आहेत रस्त्याच्या कडेला. आणि आता जेवण करून मामा जाणार आहेत. मामा जेवण करून जाणार आहेत, तर त्यांना घालवतो. इथं गाडी उभा करून चालत गेल्यात. आत्ता भरायचा ट्रॅक्टर उद्या, हां परवा दिवशी बस पाळे मग ट्रॅक्टर भरायचा आहे. उद्या पण दाजी म्हणा ते खेप द्यायचे. बघू आता काय काय होतंय. चला आता जातो फडात आणि त्यांना घालवतो. आता आरती चालले, मी एकटीच बघा आता मला करमत नाही काय नाही. तर इथं सगळा पसारा कायच नाही तिथं. औषध आहेत इथं पिशवी मामाने औषध आणलं होतं. त्यानं काय ते कपडे वगैरे घेतले नाहीत, काय माहीत काय केलं. पिशवी तर मला दिसली नाही. तर चला आता त्यांना घालवतो आणि मी जाते टोळीवर. जनावरांना चारा नाही काय नाही, शेळ्या उपाशी आहे सकाळ धरणं. ते आपलं आपलं भरतीत मामा त्याने आता. तर चला जाते आता, तिथे गेल्यानंतर दाखवते तुम्हाला. तर इकडे बघा, ह्यो का आरतीची बॅग आरतीन भरून आणल्या आणि आरती ती चाललात. मामा पण आहेत बसलात तिकडं आणि ट्रॅक्टर भरायला लावायचं आहे बघा. स्वप्नील आपला बसला ट्रॅक्टरमध्ये आणि अण्णा कुठे गेलता काय माहीत. आणि मामा बसल्यात बघा, ते तिथे दिसतात बघा. सगळेजण बसल्यात सावलीला. काय करायचं मग, दुपारचं ऊन भरपूर असतंय, पोटात धग पडल्यासारखं होतंय. आणि बसलो होतो मामा जेवण करून. मग आरती आणि मामा जाणार आहे, त्यांना वेळ होणार आता जायला. बघू आता कधी जात्यात, गेल्यानंतर फोन करायला सांगायचं. तर चालले आरती, आता मी एकटीच बघा, करमत नाही काय नाही. तर हे बघा चालली बघा.